वैयक्तिक सिंचन विहीर व शेततळ्यांची जलसमृद्धी. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी तसेच येथील शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी मंत्री Abdul Sattar यांनी विशेष उपाययोजना केल्या आहेत. तसेच त्यांच्या पुढाकारातून मतदारसंघामध्ये वैयक्तिक सिंचन विहीर व शेततळ्याच्या माध्यमातून जलसमृद्धी मतदारसंघात दिसून येत आहे. मंत्री Abdul Sattar यांच्या पुढाकाराने कृषी विभागाच्या माध्यमातून मतदारसंघातील मागेल त्याला शेततळे तसेच रोजगार हमी योजनेतून वैयक्तिक सिंचन विहिरींचा लाभ देण्यात आला आहे. यामुळे कमी पर्जन्यमान व कोरडवाहू क्षेत्रातही आज मिरची व इतर पिकांचे मळे फुललेले दिसत आहेत. मतदारसंघात जवळपास 2250 शेततळे पूर्ण झाले असून अनेक ठिकाणी काम प्रगतीपथावर सुरू आहे. तर मतदारसंघातील 10,000 शेतकऱ्यांना वैयक्तिक सिंचन विहिरींचा लाभ मिळवून दिला गेला आहे. त्यासोबतच 1000 शेतकऱ्यांना गाय गोठाचा लाभ देण्यात आला आहे. मतदारसंघात शासनाच्या विविध योजनेतून शेतकऱ्यांचे सक्षमीकरण होत असून मतदारसंघात शेततळे व सिंचन विहिरींची जलसमृद्धी सर्वांचे लक्ष वेधत आहे.